सिनेमातले जे बॉस लोक आहेत, दादा लोक, ते या मराठी सिनेमाला त्या ठिकाणी सिनेमागृह मिळवून देत नाहीत. माझी विनंती आहे, हा प्रसाद खांडेकर मराठी तरुण आहे, सर्वसामान्य कुटुंबातला आहे.
अशा मराठी सिनेमाला त्या ठिकाणी थिएटर मिळत नसेल तर आवश्यकतेनुसार कायदेशीर कारवाई देखील केली जाईल.
अत्यंत एका महत्त्वाच्या विषयाकडे मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधतोय की सभापती महोदय, बोरिवलीमध्ये प्रसाद खांडेकर नावाचा एक अभिनेता आहे जो हास्य जत्रेतना संपूर्ण महाराष्ट्राला लोकप्रिय आहे. त्याचा आठ डिसेंबरला एकदा येऊन तर बघा हा मराठी सिनेमा सभापती महोदय येतोय. पण काही सिनेमातले जे बॉस लोक आहेत, दादा लोक, ते या मराठी सिनेमाला त्या ठिकाणी सिनेमागृह मिळवून देत नाहीत. माझी विनंती आहे, हा प्रसाद खांडेकर मराठी तरुण आहे, सर्वसामान्य कुटुंबातला आहे, तर त्याला त्या ठिकाणी मराठी चित्रपटाला तात्काळ सिनेमागृह उपलब्ध होण्यासंदर्भात या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, यामध्ये लक्ष घालून सहकार्य व्हावं अशा प्रकारची माझी विनंती आहे.
अध्यक्ष सभापती महोदया, खरं म्हणजे प्रसाद खांडेकर अतिशय गुणी कलावंत आहे आणि हास्य जत्रेच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष सातत्याने त्यांनी प्रचंड लोकांच्या मनावर पगडा त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. जर अशा मराठी सिनेमाला त्या ठिकाणी थिएटर मिळत नसेल तर आवश्यकतेनुसार कायदेशीर कारवाई देखील केली जाईल, पण ते थिएटर उपलब्ध करून दिलं जाईल.
काय केसरकर साहेब?